प्राथमिक शाळा शहर टाकळी येथे आकाश कंदील बनवणे कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. तर विद्यार्थी मोठ्या उत्साहाने आकाश कंदील बनवण्यात मग्न दिसत. मोठ्या उत्साहाने मुले आकाश कंदील बनवण्यात उत्सुकता आहे. त्याचप्रमाणे शिक्षक देखील मोठ्या आनंदाने या ठिकाणी सहभागी झालेले दिसत आहेत. तर आपण त्या शिक्षकांशी प्रत्यक्षात बोलूया. तर या शाळेच्या इयत्ता पाचवीच्या वर्ग शिक्षिका श्रीमती बलफे मॅडम हे काय बनवत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बलफे मॅडम, काय बनवत आहे आपण?
आकाश कंदील बनवते. नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शहर टाकळी शेवगाव या शाळेमध्ये आज परीक्षेचा संपल्यानंतर शेवटचा दिवस आहे व आज अ, दिवाळी आता चार पाच दिवसांनी येते, त्यानिमित्त क- शाळेमध्ये कार्यशाळा आयोजित केली आणि आकाश कंदील, ग्रीटिंग कार्ड असं विद्यार्थी बनवत आहेत गटामध्ये. खूप सुंदर असे आकाश कंदील विद्यार्थ्यांनी बनवले आहेत आणि त्यांना आम्ही मार्गदर्शन करत आहोत. आम्ही पण सहभागी झालो आहोत आकाश कंदीलमध्ये. विद्यार्थ्यांनी छान छान आकाश कंदील बनवले आहेत बघा.